दाद्याचं काम म्हटल्यावर काय विषयच नाही. तर भावानो, हे काम होतं रंकाळ्याच्या मागं हरिओम नगरमध्ये होतं आणि गल्लीत भावानो सेटअप लावलेला आणि ॲनिव्हर्सरी कशी सेलिब्रेशन केल्या बघा. मला चर्चेचा विषय म्हणजे ही बुलेट, त्यांच्या मुलग्यानं मम्मी पप्पांसाठी केलेलं गिफ्ट. आणि मला भावानो कार्यक्रमात कनी कोण कोण भेटले बघा. हे आमचं पाचगावातलं सिद्धू, लहानपणी कनी हे मासं पकडायचं आणि आत्ता भाऊ फोटो काढते. आणि विशालदा आणि रोहितदा पण भेटलीत मला कार्यक्रमात. आणि आपल्या कोल्हापूरची आन बान आणि शान, तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा आणि दाद्याने केलाय म्हणजे कनी शेवटच हो, नादच करायचं नाही. आणि कनी भावानो चपाती आणि पुरी करायला आमची मावशी आहेत, काकी आहेत. काम दिसायला भावानो वाटतंय सोपं, खरं ह्याच्या मागं भावानो मेहनत लई आहे. आता मेनू कनी भावानो आमच्या कार्यकर्त्याकडनंच ऐका तुम्ही.
हा कांदा फ्राय, त्यानंतर मटन ग्रेव्हीमध्ये.
ए भाऊ, व्यवस्थित सांगाल्या.
पांढरा रस्सा कडे, त्यानंतर झणझणीत तांबडा रस्सा हे कडे, त्यानंतर भात, कांदा फ्राय वगैरे टाकलेला आहे बघा कसा.
<laughs> Okay okay. Veg menu पण भावानो कडक होता. कोशिंबीर, कटलेट, पुरी, मस्तपैकी अशी की नाही मटर पनीरची भाजी, ह्यो मसाले भात असा कांदा बिंदा टाकून, ही दाल फ्राय आणि मला सगळ्यात आवडते ते म्हणजे फ्रुटकन. आणि शेवटी भावानं की नाही माझ्यासोबत फोटो काढलाय बघा.